नमस्कार, आज आपण हॉटेलमध्ये मिळते अशी परफेक्ट अशी kaju curry बनवणार आहोत. ही अतिशय सोपी आहे पण खूप टेस्टी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवून बघा. अशीच परफेक्ट अशी kaju curry बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हाईट ग्रेव्ही बनवण्यासाठी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. एक मोठा कांदा जो तुकडे करून घेतलेला आहे, एक छोटी वाटी भिजवून घेतलेले काजूचे तुकडे, एक चमचा मगजबी, पाच ते सहा तुकडे काजू टाकले आहेत आणि पाच ते सहा अखंड काजू टाकते आहे. भिजवायची गरज नाही, डायरेक्ट काजू टाकू शकतात. दहा ते पंधरा मिनटं कांदे सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेऊया. काजू, कांदा आणि मगजबी आपण दहा मिनटं छान शिजवून घेतलेला आहे. आता आपण यातलं पाणी काढून घेणार आहोत. हे पाणी जर तुम्हाला कांद्याची टेस्ट आवडत असेल तर तुम्ही वापरू शकतात आणि नसेल आवडत तर हे पाणी फेकून द्यायचं आहे. मी हे पाणी फेकून देणार आहे. शिजवलेल्या कांद्याची काजूची आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे. टमाट्याला आपण असं भाजून घेणार आहोत. कांदा शिजवताना पण तुम्ही टमाटा टाकून घेतला तरी चालतो. पाण्यात टाकून लगेच स्किन काढून घेणार आहोत आणि बारीक चिरून घेणार आहोत. भिजवलेल्या काश्मीरी मिरचीची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. दोन काश्मीरी लाल मिरच्या भिजवून ठेवल्या होत्या, त्याचा आपण पेस्ट बनवून घेतलेला आहे. हॉटेलमध्ये जशी kaju curry मिळते तशीच kaju curry बनवण्यासाठी साहित्य बघूया. बेसिक तयारी करून घेतलेली आहे. आता आपण साहित्य बघून घेऊया. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, शंभर ग्राम काजू, तीस काजू आहेत, दोन मोठे टमाटे भाजून त्याला बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा, मगजबी आणि काजू शिजवून त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. काश्मीरी लाल मिरची भिजवून आपण तिचं पेस्ट बनवून घेतलेलं आहे. जर तुम्हाला पेस्ट नको असेल तर तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा घेऊ शकता. इथे तुम्ही मोठा एक चमचा लाल मिरची पावडर घेऊ शकता. चवीनुसार मीठ, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो गरम मसाला एक मोठा चमचा, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक मोठा चमचा बारीक चिरून घेतलेला लसूण, एक छोटा चमचा अद्रक बारीक चिरून घेतलेलं, एक छोटी हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली, जिरं एक चमचा, हिंग अर्धा चमचा, कोथिंबीर एक वाटी, फ्रेश क्रीम दोन मोठे चमचे, एक चमचा कसुरी मेथी, एक मोठा चमचा Butter, दोन तेजपत्ते, एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन हिरवे वेलदोडे, तेल किंवा तूप तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. चला तर आता आपण kaju curry बनवायला घेऊया. कढईत आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल तापलेलं आहे, आता आपण काजू टाकून घेऊया. काजू छान गोल्डन रंगावर आपण फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे ते ग्रेव्ही छान क्रिस्पी लागतात. काजू छान गोल्डन रंगावर आपण फ्राय करून घेतलेले आहेत. याच तेलात आपण दालचिनी, वेलदोडे, तेजपत्ता, जिरं, हिरवी मिरची, लसूण, लसूण छान फ्राय करून घेणार आहोत. लसूण फ्राय झाला आहे. यात आपण आता कांदे टाकून घेऊया. कांदे पण बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपण कांदे पण छान परतून घेऊया. कांदा छान फ्राय झालेला आहे. यात आपण आता बारीक चिरून घेतलेला अद्रक टाकून घेऊया. अद्रक थोडं व्यवस्थित फ्राय करू आणि त्यातच हिंग टाकून घेऊया. अद्रक आणि हिंग आपण व्यवस्थित परतून घेऊ. त्यानंतर आपण हळद हळद पण व्यवस्थित आपण फ्राय करून घेणार आहोत. धना पावडर, गरम मसाला, यातच आपण कश्मीरी लाल मिरची किंवा मिरची पावडर आणि पेस्ट असेल तर कश्मीरी लाल मिरचीची पेस्ट. आता हे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. मिरचीची पेस्ट आपण छान फ्राय करून घेतलेली आहे. त्यातच आपण बारीक चिरून घेतलेले टमाटे टाकून घेऊया. टमाट्यांसोबत आपण मीठ टाकून घेणार आहोत, म्हणजे टमाटे छान लवकर नरम होतील. यातच थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकून घेणार आहोत, म्हणजे ग्रेव्हीला छान टेस्ट येते. लाल मिरचीचं पाणी टाकून घेऊया. टमाटे चांगले शिजवण्यासाठी पण हे झाकून दोन मिनिटं शिजवून घेणार आहोत. दोन मिनिटं झालेले आहेत. आपण टमाटे छान यातच स्मॅश करून घेणार आहोत. छान चुरून एकजीव करून घेणार आहोत. सगळे मसाले छान एकजीव होऊन ग्रेव्हीला टेस्ट छान येते, म्हणून आपण हे सगळे मसाले छान एकजीव करून घ्यायचे आहेत. पाच मिनिटं झाकून सगळे मसाले आपण छान शिजवून घेतलेले आहेत. आता आपण यात व्हाईट ग्रेव्ही टाकून घेणार आहोत, जे आपण कांदा शिजवून बनवलेली आहे. कांद्याचं पेस्ट बनवताना बर्फ टाकूनच पेस्ट बनवायचे आहे, त्यामुळे ग्रेव्हीला खूप छान रंग येतो. आता आपण हे झाकून पाच मिनिटं शिजवून घेणार आहोत. आत्ताच तुम्ही पाणी टाकू शकता, तुम्हाला किती थिक ग्रेव्ही हवी ते तुम्ही आत्ता ॲडजस्ट करू शकता. आता आपण हे झाकून पाच मिनिटं शिजू देऊया. आता आपण ग्रेव्ही चेक करून घेऊया. कन्सिस्टन्सी आपण ॲडजस्ट करून घ्यायची आहे. आता कमी गॅसवर आपण याला छान उकळून घेऊया. ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण यात काजू टाकून त्यांना सुद्धा थोडेसे ग्रेव्हीत मिक्स होऊ देऊया, म्हणजे ते वरून क्रिस्प आणि आतून थोडेसे सॉफ्ट होतात. कसुरी मेथी, थोडंसं फ्रेश क्रीम. फ्रेश क्रीममुळे ग्रेव्हीला रंग छान येतो. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. थोडी कोथिंबीर, शेवटी आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तयार आहे आपली kaju curry. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.